आपण आतापर्यंत हिमोग्लोबिन कमी असण्याचं कारण आयरनची कमतरता, बी ट्वेल्वची कमतरता किंवा फोलिक ॲसिडची कमतरता ह्याच्या आहारातील जे कमतरता होतात ह्याच्याबद्दल आपण चर्चा केली. आता आपण जे हिमोग्लोबिन कमी असण्याचे अनुवंशिक जे आजार आहेत त्याच्यातला थॅलेसीमिया हा प्रकार आपल्या भारतामध्ये खूप प्रवृत्त आहे. तर आपण कुठल्या जेनेटिक विभागातून येतो त्याच्याप्रमाणे थॅलेसीमियाचा प्रकार बदलतो. जर आपण बेंगॉल किंवा नॉर्थ ईस्टमध्ये बघ पाहिलं तर H B E thal common आहे. जर आपण महाराष्ट्रातलं बेल्ट पाहिलं तर बीटा थॅलेसीमिया मायनर कॉमन आहे. जर आपण पंजाब साईडला पाहिलं तर एच बी डी पंजाब हा व्हेरियंट कॉमन आहे. गुजरातमध्ये कच्छ आणि तिथल्या बेल्टमध्ये थॅलेसीमियाचा एक व्हेरियंट वेगळा कॉमन आहे आणि साऊथमध्ये वेगळे व्हेरियंट. त्यामुळे आपण कुठल्या विभागातून येतो, म्हणजे आता आपण कुठे राहतो आहे किंवा कुठे जन्मलो आहे त्याच्याशी त्याचा काहीच संबंध नाही. तर आपण आता कुठे राहतो आहे, आपण कुठे जन्मलो आहे, आत्ताची पिढी कुठे आपण आयुष्य काढतो आहे ह्याच्याशी त्याचा काहीच संबंध नाही. आपण जेनेटिकली कुठून येतो आहे की आपले आई वडील किंवा आपले आजी आजोबा पंजोबा हे कुठून येत आहेत त्याच्याप्रमाणे आपलं जीन्स कुठून फ्लो होत आहे की ते आईच्या साईडून कुठून येत आहे, आईची ओरिजिन कुठून आहे आणि आपल्या वडिलांची ओरिजिन कुठून आहे, त्याच्याप्रमाणे आपल्यामध्ये कुठला व्हेरियंट असू शकतो ह्याच्याबद्दल आपण तपासणी करणं गरजेचं आहे. हिमोग्लोबिनचे हे सगळे जेनेटिक व्हेरियंट्स आपल्या भारतामध्ये खूप प्रवृत्त आहेत आणि प्रत्येकाची आपापली एक वेगवेगळी सिव्हिअरिटी आहे किंवा त्याचं महत्त्व आहे. थॅलेसीमियाचा जो नॉर्थ ईस्टर्नचा जो प्रकार आहे की जो बेंगॉलीज किंवा बिहार, झारखंड आणि तिथून नेपाळपर्यंत प्रभुत्व आहे त्याचं एच बी ई थॅल असं नाव आहे. तर एच बी ई थॅलेसीमिया यांच्यामध्ये हा एक थॅल मायनर जेव्हा फक्त आपण एक वाहक असतो की त्यांच्यामध्ये एकच जीनमध्ये डिफेक्ट आहे तर ते प्रकार हिमोग्लोबिन नॉर्मल तेरा किंवा चौदा हिमोग्लोबिनसोबत पण येऊ शकतात. त्यांच्यामध्ये माइल्ड ॲनिमिया किंवा हिमोग्लोबिन एखाद ग्रॅम कमी होणं हे आढळतं. त्याच्याशी त्यांना काही त्रास होत नाही आणि त्याच्यासोबत फक्त त्यांना पित्ताचा त्रास किंवा पित्ताशयाचे खडे हे होण्याचा प्रकार जास्त प्रमाणात आढळतो की ज्याच्यासाठी त्यांना कायमस्वरूपी फोलिक ॲसिडची गोळी ही नेहमी चालू ठेवणं गरजेचं आहे.
तर त्याच्यामध्ये जरी दोन जीनमध्ये किंवा एच बी ई थॅल मेजर म्हणून जर ते आले तरी ते थॅलेस त्यांना थॅल मेजरसारखं कायमस्वरूपी रक्त चढवत राहण्याची गरज पडत नाही. ते थॅल इंटरमिडिया किंवा थोडंसं milder variety of thal major, सोप्या भाषेत म्हणायचं गेलं की ते थॅल मायनर नाही आहेत, वाहक नाही आहेत आणि थॅल मेजरसारखं खूप सिव्हिअर आजारामध्ये नाही आहेत, ते आधातमाधात आहेत की त्याच्यामध्ये कधी कधी तरी रक्त चढवायची गरज पडू शकते. पण त्यांचे लिव्हर आणि पांढरी याच्यामध्ये आपल्याला सूज आढळते, कावीळ आढळते की जे डो डोळ्यामध्ये दिसणारी कावीळ असेल आणि पेशी फुटल्यामुळे रक्तामध्येही कायमस्वरूपी कावीळ आढळत राहते आणि त्याच्याप्रमाणे त्यांना फोलिक ॲसिड, काही वेळा हायड्रॉक्सियुरिया नावाची गोळी आपल्याला वापर करायची गरज पडते. तर हा थॅलेसीमिया जे बेंगॉल किंवा नॉर्थ ईस्टर्न स्टेटच्या ओरिजिनमधले आहेत त्यांच्यामध्ये जास्त प्रभुत्व आहेत, त्यांचा उपचार करणं सोपं आहे बीटा थॅलेसीमिया मेजरपेक्षा आणि त्यांना आपण ट्रान्सप्लांटचा उपचार कधीही शक्यतो गरज पडत नाही अनलेस त्यांना खूप ट्रान्सफ्युजन डिपेंडन्सी लागते. तर जे आपण प्रत्येक थॅलेसीमिया वेरियंटमध्ये त्यांच्या त्यांच्या सिव्हिअरिटी अनुसार त्यांना फक्त गोळ्या औषधांवरतीच कंट्रोल करता येऊ शकतं की आपल्याला बोन मॅरो ट्रान्सप्लांटची गरज पडते, ह्याचा फरक पडत राहतो. तर महाराष्ट्रामध्ये बीटा थॅलेसीमिया हा खूप प्रभुत्व आहे. नॉर्थ कर्नाटका की बेळगाव साईडपासून कोल्हापूर, सातारा, बारामती ते जळगावपर्यंत हा सगळा जो बेल्ट आहे हा थॅलेसीमिया बेल्ट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या लोकांमध्ये आपल्याला थॅल मायनर की आपण नकळत ही थॅलेसीमियाची जीन आपण पुढच्या पिढी दर पिढी पास ऑन करत राहतो. खूप साऱ्या लोकांना मी आता वयाच्या साठव्या वर्षी किंवा ऐंशी वर्षी त्यांचं डिटेक्शन होतं की ते बीटा थॅलेसीमिया मायनर आहे, तर त्यांच्यामध्ये फक्त एच बी एक ते दोन ग्राम कमी राहतं, पण ती ही जीन जी आहे नकळत कुठल्याही त्रासाशिवाय पुढच्या पिढीला देतात की जर दोन थॅलेसीमिया मायनर एकत्र आले तर पुढच्या पिढीला थॅल मेजर हा आजार जाऊ शकतो की ज्यांना जगण्यासाठी पूर्णतः आपलं एच बी तीन चार वरून नऊ दहा होण्यासाठी दर आठवड्याला ब्लड चढवत राहण्याची गरज पडू शकते.